Jarand म्हणजे भस्म करणे. Jarand क्रिया अ, जर कोणावरती केली असेल तर अग्नीच्या मार्फत होणारे अपघात जास्त वाढतात. मग घरालाच आग लागेल किंवा भाजूनच मृत्यू होईल, अ, उकळतं पाणीच अंगावर पडेल.
ओके.
पण Jarand या क्रियेतनं हा एक प्रकार घडतो.
हं, हं.
दुसरा अ, शारीरिक व्याधी, म्हणजे अ, काही असे आजार की मेन त्याच्यात मेडिकल रिपोर्ट्समध्ये सगळंच नॉर्मल येतं, पण मनुष्य आजारी राहतो.
हं. हो, हो, हो. बरं.
मग ती लो म्हणजे जास्तीत जास्त वेळेला कमरेखालच्या भागातले आजार जास्त सापडतात, की पोटच दुखतंय, पायच दुखतायत, पाठच दुखतीये, मध्येच पाठदुखी थांबली की पायदुखी वाढली, पायदुखी थांबली की डोकं वाढलं, म्हणजे असं काहीतरी होत राहतं आणि जे ट्रीटमेंटनी होत नाही कव्हर.
अच्छा. हं. हं. हं, हं, हं. करेक्ट, करेक्ट.
ह्याच्यातलं एक कॉमन साईन बऱ्याच केसेसमध्ये सापडलेलं असं आहे की, आणि हे स्त्री पुरुषात दोघां दोघांमध्ये सापडलं आहे, प्रायव्हेट पार्ट्सला इन्फेक्शन होतं विदाऊट Any reason, काही कारण नसताना, आणि ते ट्रीटमेंटने बरंच होत नाही.
दोघांमध्ये असतं. बरं. हां. okay, ओके.
हा एक प्रकार त्याच्यामध्ये आहे.
हं.
तर जारणमध्ये काय होतं, मग एखादा व्यक्तीवर केला असेल किंवा कुटुंबावर केला असेल तर जसं जसं ते जुनं होत जाईल, जसं जसं ते त्याचा काळ वाढत जाईल, तसा तसा त्याचा परिणाम तीव्र होत जातो, असं आहे.
हं. वाढतो. बरं, बरं.
आणि मग त्या कुटुंबाचा पूर्णपणे नाशच होतो.
नाशच होतो.